नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. पितृपक्षामध्ये महत्त्वाचा पदार्थ केला जाणारा म्हणजे थापीव वडी. हीच थापीव वडी आज आपण साध्या सोप्या पद्धतीने पाण्याचं योग्य प्रमाण घेऊन कशी करायची ते बघणार आहोत. चला करूया. एक वाटी डाळ दळून आणलेलं हे बेसन पीठ. बेसन पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं. बारीक चिरलेली कोथिंबीर, चार पाच हिरव्या मिरच्या, खिसलेलं सुकं खोबरं, दहा बारा लसूण पाकळ्या, जिरे, मोहरी, हळद आणि चवीप्रमाणे मीठ. आधी आपण लसूण मिरची वाटून घेऊ. आता एका भांड्यामध्ये हे बेसन पीठ मी घालून घेतलं आणि त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. जेवढं बेसन पीठ आहे तेवढंच मी एक वाटी पाणी घेतलं. लागलं तर आपण दोन चमचे नंतर पाणी घालणार आहोत. आता या बेसन पिठाच्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली थापी वडी एकदम छान अशी तयार होईल. सगळ्या बेसन पिठाच्या गुठळ्या बघा अशा दाबून दाबून फोडून घ्यायच्या. सगळ्या आपल्या ह्या गुठळ्या बघा फोडून झालेल्या आहेत. आता गॅसवर कढई ठेवून घेतली. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरे घातली, मोहरी घातली. आता हे वाटलेलं हिरवी मिरची लसणाचं वाटण आहे ते घालून घेतलं आणि तेलामध्ये आपल्याला हे चांगलं असं वाटण भाजून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे वाटण असं भाजून घेतलं. आता यामध्ये मी थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातली. कोथिंबीर पण अशी तेलामध्ये थोडीशी परतून घेतली. मी प्रत्येक फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालते, एकदम छान लागते. आणि एक चमचा हळद घातली आणि हे परत थोडंसं असं परतून घेतलं. आता आपण बेसन पीठ मिसळून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आणि चवीप्रमाणे लगेच मीठ घालायचं आणि चांगलं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि हे बेसन पीठ असं सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि खाली करपणार नाही. आणि जे कढईला बाजूला लागलेलं आहे ते पण असं चमच्याने काढून घ्यायचं आणि मध्ये गोळा करून घ्यायचा. जर यामध्ये गुठळ्या राहिल्या असतील तर अशा चमच्याने सगळ्या गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. बघा या पिठाचा असा घट्ट गोळा होत आलेला आहे. आपलं पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असं झालेलं आहे. आता हे चमच्याला लागलेलं आहे ते बेसन पीठ पण आपण काढून घेऊ आणि पाच मिनटं चांगली एक वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत एका ताटाला मी तेल लावून घेतलं. आपण या ताटावर अशा वड्या थापून घेणार आहोत. आता पाच मिनटं झालेली आहेत आणि बघा आपलं बेसन पीठ छान असं शिजलेलं आहे.
बघा मस्त आपलं हे मऊ लुसलुशीत असं बेसन पीठ शिजलेलं आहे. आता हे आपण ताटावर काढून घेऊ. सगळं बेसन पीठ मी काढून घेतलं आणि असंच भातवाडीने पसरवून घ्यायचं किंवा तुम्ही वाटीला तेल लावून असं थापून घेऊ शकता. तुम्हाला वड्या किती पातळ जाड पाहिजे आहे तसं हे बेसन पीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. आणि आता वरून बारीक खिसलेलं ओलं खोबरं मी घातलं आणि कोथिंबीर. कोथिंबीर खोबरं पडू नये म्हणून असं वरतून थोडं दाबून घ्यायचं आहे. आता हे दहा मिनटं आपण गार करून घेऊ. गार झाल्यानंतर आता ह्याच्या वड्या आपण कापून घेऊया. आता ह्या सगळ्या वड्या बघा आपण एकसारख्या कापून घेऊ. आपलं पाण्याचं प्रमाण योग्य झाले की आपल्या ह्या थापी वड्या एकदम छान अशा तयार होतात, कच्च्या राहत नाहीत किंवा तुटत नाहीत आणि वड्या कापताना सुद्धा सहज कापता येतात. आपल्या ह्या वड्या बघा एकदम मऊ लुसलुशीत अशा तयार झालेल्या आहेत. सहज अशा आपल्या ह्या वड्या बघा निघत आहेत. आपलं बेसन पीठ एकदम छान असं शिजलेलं आहे. सगळ्या बाजूनी एकसारख्या, ना पातळ ना जाड, एकदम छान आपल्या ह्या थापी वड्या बघा तयार झाल्या आहेत. या पितृपक्षामध्ये माझ्या या पद्धतीने अशा थापी वड्या करून बघा, अजिबात बिघडणार नाहीत. शंभर टक्के तुम्हाला या थापी वड्या येणार. तुम्हाला व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.